सचिन दादा, सचिन दादा, आज कोणता मसाला बनवणार?
आज आपण बनवणार आहोत मालवणी मसाला, तोही 12 महिने साठवणीचा. यासाठी लागतात आपल्याला 3 प्रकारच्या देठ काढलेल्या मिरच्या. यासाठी आपण वापरतो कर्नाटकची बेडगी मिरची, त्याचबरोबर लागते कर्नाटकची अणिगिरी काश्मीरी मिरची आणि तिखटासाठी आपण वापरतो आंध्रची खमाम तेजा, याला लवंगी मिरची सुद्धा बोलतात. या 3 मिरच्यानंतर त्याच्या जोडीला आपण ही शंकेश्वरी, निपाणी शंकेश्वरी बोलतात, ती सुद्धा वापरू शकतो. यासाठी लागतात धन्यासहित 24 प्रकारचा गरम मसाला.
ज्वार भरले तुझ्या प्रीतीचं पाच पाणी.
24 प्रकारचा गरम मसाला आणि 4 प्रकारच्या देठ काढलेल्या मिरच्या काढून आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपण घेत आहोत त्या भाजून आणि कुटून. आता हा गरम मसाला पहिल्यांदा आपण भाजून घेतोय. छान असा मंद आचेवर लोखंडी कढईमध्ये आपला गरम मसाला भाजला जातोय. आपल्याला मसाल्यातला फरक दिसत असेल. आता मसाला आपला थोडा छान असा भाजून खरपूस झालेला आहे. आता त्याच्या जोडीला आपण त्याच्यामध्ये मिरची टाकत आहोत. तर आपला मिरची आणि गरम मसाला छान असा खमंग भाजून झालेला आहे आणि आता तो आपण कुटायला टाकतोय.
लागली अग कोंबडी पळाली तंगडी धरून.
तर आपला साठवणीचा मालवणी मसाला तयार झालेला आहे. तुम्हालाही हवा असल्यास आमच्या कस्टमर केअरला कॉल करा आणि घेऊन जावा तुमच्या आवडीचा घरगुती मालवणी मसाला.